पहिलीच्या मुलांना शिकवणे हे एक आनंददायी आणि आवश्यक काम आहे. त्यांच्या शिक्षणाची सुरुवात योग्य पद्धतीने केल्यास त्यांचे भविष्य उज्ज्वल होते. खाली काही मार्गदर्शक सूचना दिल्या आहेत. एक. मूलभूत गोष्टी. मुळाक्षरे आणि अंक. मुलांना मुळाक्षरे अ, आ, ई आणि अंक एक, दोन, तीन शिकवणे आवश्यक आहे. यासाठी गाणी, खेळ आणि चित्रकथांचा वापर करा. चित्रकथा. रंजक चित्रकथांच्या मदतीने मुलांना अक्षरे आणि शब्द शिकवा. खेळ. शिकताना खेळ घेणे, ज्यामुळे मुले आनंदाने शिकतील. उदाहरणार्थ, अक्षरे असलेले कार्ड दाखवणे, वस्तू मोजणे इत्यादी. गाणी आणि कविता. मुलांना गाणी आणि कविता शिकवा, ज्यामुळे त्यांची स्मरणशक्ती वाढेल आणि त्यांना भाषा शिकायला सोपे जाईल. दैनंदिन गोष्टी. दैनंदिन जीवनातील गोष्टींमधून मुलांना शिकवा. उदाहरणार्थ, फळे आणि भाज्यांची नावे, प्राणी आणि पक्षी यांची नावे इत्यादी. टू. भाषा विकास. शब्द ओळख. मुलांना सोपे शब्द ओळखायला शिकवा. उदाहरणार्थ, घर, शाळा, पुस्तक इत्यादी. वाक्यरचना. मुलांना लहान वाक्ये तयार करायला शिकवा. उदाहरणार्थ, हे माझे घर आहे, मी शाळेत जातो इत्यादी. कथा वाचन. मुलांना लहान कथा वाचायला शिकवा. संभाषण. मुलांशी संवाद साधा आणि त्यांना प्रश्न विचारा. थ्री. गणित. मोजणी. मुलांना एक ते दहा पर्यंत मोजायला शिकवा. बेरीज आणि वजाबाकी. मुलांना साध्या बेरीज आणि वजाबाकीची ओळख करून द्या. आकार. मुलांना विविध आकार ओळखायला शिकवा. उदाहरणार्थ, गोल, चौकोन, त्रिकोण इत्यादी. चार. सामाजिक आणि भावनिक विकास. शिष्टाचार. मुलांना चांगले शिष्टाचार शिकवा. उदाहरणार्थ, धन्यवाद, कृपया इत्यादी. सहकार्य. मुलांना इतरांशी सहकार्य करायला शिकवा. भावना. मुलांना त्यांच्या भावना व्यक्त करायला शिकवा. पाच. शिकवताना लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी. धैर्य. मुलांना शिकवताना धैर्य ठेवा. प्रत्येक मूल वेगळे असते आणि त्यांना शिकायला वेळ लागू शकतो. सकारात्मक दृष्टिकोन. मुलांना सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. त्यांना प्रोत्साहन द्या आणि त्यांच्या प्रयत्नांची प्रशंसा करा. मजेदार शिकवण. शिकवणे मजेदार बनवा. मुलांना खेळ आणि गाणी यांचा वापर करून शिकवा. पालकांचा सहभाग. मुलांच्या शिक्षणात पालकांचा सहभाग महत्वाचा आहे. पालकांनी मुलांसोबत घरी अभ्यास करावा. अतिरिक्त संसाधने. तुम्ही खालील संकेतस्थळांना भेट देऊ शकता. मराठी शाळा, मराठीशाला डॉट कॉमची लिंक. तुम्ही युट्यूबवर सुद्धा पहिलीच्या मुलांना शिकवण्याचे अनेक व्हिडिओ पाहू शकता.